अशोकनगर विभागातील विश्वसनीय मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स यांच्या असंख्य व्हरायटीज उपलब्ध. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. श्री संत शिरोमणी सावतामाळी मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त अखंड नामयज्ञ सोहळा समाप्ती. सातपूर अंबड लिंक रोड भागातील श्री संत शिरोमणी सावतामाळी महाराज मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त परिसरातील भाविकांच्या वतीने अखंड नामयज्ञ सोहळा आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने 3 दिवसीय सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. हरिपाठ, परिसरातून मिरवणूक, कीर्तन, प्रवचन अशा कार्यक्रमांचे सप्ताहामध्ये आयोजन करण्यात आले होते. अतिशय उत्साहामध्ये या सप्ताहाची सांगता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. काल्याचे कीर्तन हबप लहू महाराज आहिरे यांचे झाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक भागवत आरोटे, श्री मधुकर शेठ जाधव, श्री नंदू शेठ जाधव, श्री सचिन भोर, सौ हर्षदा गायकर, सौ संजीवनी जाधव, गुलाब माळी, गोविंद माळी, भारत जाधव, संदीप गायकर, कैलास आहेर, अजय आघाव, राहुल साळुंके, दयाराम माळी, शिवाजी माळी, अशोक पारखे, संजू तांबे, लखन कुमावत, सतीश खैरनार, रवी पाटील, संभाजी निकम, योगेश महाजन, योगेश बोरसे, पंढरीनाथ खैरनार, ज्ञानेश्वर थोरात, सागर बोरसे, गौरव जाधव तसेच ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष जान्हवी मनोज तांबे, बाळासाहेब भोजने, सरचिटणीस काळू काळे, चिटणीस सौ सोनाली तुषार भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, तर कोर कमिटी सदस्य प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत सिरसाट, मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, सुरेश मोरे, गोकुळ तिळके, तुषार भंदुरे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे, पवन दोंदे. तर संत शिरोमणी सावतामाळी बहुउद्देशीय सेवा संस्था नाशिक या संस्थेचे संस्थापक व मार्गदर्शक श्री बापू महाजन, नगराज माळी, सुखदेव माळी, खंडेराव माळी, आधार माळी, सल्लागार भाऊसाहेब महाजन, ॲडव्होकेट प्रवीण बिराडी, या संस्थेचे अध्यक्ष मच्छिंद्र माळी, कार्याध्यक्ष अनिल माळी, रावसाहेब अहिरे, संजय बोरसे, सुनील अहिरे, मधुकर माळी, सुकलाल माळी, परशुराम महाजन, ज्ञानेश्वर क्षीरसागर, दिलीप महाजन, नंदू खैरनार, अश्विन महाजन, शांताराम क्षीरसागर, संतोष माळी, अशोक रोकडे, विजय माळी, अनिल माळी, नरेश माळी, देवीदास वाघ, कैलास माळी, सुरेश धनगर, निलेश माळी, मंदिर बांधकाम सदस्य जयराम गाडेकर, भीमराज माळी, भूषण महाजन, किशोर वाघ, दीपक वाघ, भटू महाजन, सुरेंद्र माळी, लक्ष्मण बोरसे तसेच समाजबांधव निलेश माळी, संजय माळी, देवा माळी, नरेंद्र माळी, पितांबर महाजन, सुनील बोरसे, प्रतीक महाजन, जीभाऊ खैरनार, आबा महाजन, शंकर महाजन, श्रावण महाजन, पूनम महाजन, समाधान खैरनार, रवी महाजन, नाना माळी, ऋषिकेश अहिरे, रवींद्र माळी, कृष्णा बोरसे, विक्रम महाजन यांनी या सप्ताहासाठी विशेष परिश्रम घेतले. हा सप्ताह श्री संत शिरोमणी सावता माळी महाराज मंदिर, जाधव टाउनशिप, भोर टाउनशिप समोर, सातपूर अंबड लिंक रोड, चुंचाळे शिवार येथे अतिशय उत्साहात संपन्न झाला.
शिरोमणी सावता महाराज मंदिराच्या या वर्धापन दिनानिमित्त मी प्रथमतः सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आयोजित नामयज्ञ, अखंड नामयज्ञ सोहळ्याच्या निमित्तानं आजची ही 3.5 दिवसाची सेवा या ठिकाणी या मंडळाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. अत्यंत सुंदर नियोजन या ठिकाणी आहे. सर्व महाराज या ठिकाणी अत्यंत सुंदर कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. खरं तर मी 3 वर्षापासून सप्ताह आयोजित करतो. मला माहिती आहे, काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाच्या आधी ज्याच्या हातात माईक असतो, समोर बसलेले, मागे बसलेले सगळे त्याच्याकडे रागाने बघत असतात. कारण की काल्याच्या कीर्तनात आणि महाप्रसादात सगळ्यात मोठा विलंब करणारा तो माईकवाला असतो. ती भूमिका आज या ठिकाणी अनिल भाऊंनी पार पाडलेली आहे. मी या ठिकाणी आम्हाला सर्वांना निमंत्रित केल्याबद्दल मच्छिंद्रभाऊ माळे असतील, अनिल भाऊ माळे असतील, भैया खैरनार, अश्विनजी महाजन या सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक यांचे आभार मानतो की आपण या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं. मी गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीने, माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, कोर कमिटीतील सर्व सन्माननीय सदस्यांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळातही आपला वर्धापन दिन असाच उत्तरोत्तर चांगला आणि भव्य दिव्य होत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो. येणाऱ्या 11 तारखेला या भारताचे नव्हे तर जगाचे महामानव महात्माजी फुले, ज्यांना महात्मा ही पदवी होती, अशा महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपण जाणता राजा मैदान अशोकनगर या ठिकाणी ज्योती जन्मोत्सवाचा कार्यक्रम हा मागील 18 वर्षापासून अत्यंत उत्साहात संपन्न करत असतो. विविध कार्यक्रम त्या ठिकाणी आपण समाज प्रबोधन कार्यक्रम असतील आयोजित करत असतो. मी या परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की 11 एप्रिल व त्याआधी आपण जे काही कार्यक्रम नियोजित करणार आहोत या सर्व कार्यक्रमांना आपण उपस्थित राहावे व त्या ज्योती जन्मोत्सवाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
आपल्या या गुरु शिष्य जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी सन्मान्य सर्वांनी टाळ्यांच्या गजरात कार्याध्यक्ष निलिमाताई पोपटराव जेजूरकर यांचं आपण सर्वांनी स्वागत करूया. यानंतर पुढील सत्कार सौ रेखा आयरे आणि साठी मी सुखलाल माळी आणि मधु माळी यांना स्टेज जवळ आमंत्रित करतो. सुखलाल माळी, मधु माळी यांनी यावे. या सुखलाल भाऊ आणि मधु माळी स्टेज जवळ या लवकर. सत्कारासाठी आमंत्रित करतो सुवर्ण खैरनार. हा, नाही नाही, सुवर्ण खैरनार खाली जा. त्यांचं देखील एकदा टाळ्यांच्या गडगडाट आपण सर्वांनी स्वागत करूया. या त्यांचा करण्यात येत आहे. यानंतर आज
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.